नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये येणार आहे खूप मोठा ट्विस्ट. आता दोन्हीही जोड्या फिरण्यासाठी बाहेर आल्या आहे फार्म हाऊसवरती आणि दोघंही खूप रोमॅन्टिकपणे आता सर्व वागत आहे. पण ह्या सर्वांना नजर लागण्यासाठी देशमुख कुटुंबावर येणार आहे खूप मोठं संकट. देशमुख कुटुंबावरती असं संकट येणार आहे की आता रम्या आणि वसुधाला त्या फार्म हाऊसवरती काही फोटोज आणि तिथे एक टॅब देखील त्यांना मिळाला आहे. त्या टॅबमध्ये त्यांचे फोटो आणि व्हिडिओ आहेत आणि आता हे रम्याच्या हाती लागल्यामुळे सोळा डिसेंबरला रम्या करणार आहे खूप मोठा धमाका. तर इकडे आता दोन्ही जोड्या फार्म हाऊसवरती आल्यानंतर ते खाली क्रिकेट खेळत असतात. क्रिकेट खेळत असताना जीवा नंदिनीला क्रिकेट कसं खेळायचं हे शिकवत असतात. पण क्रिकेट कसं खेळायचं शिकवत असतानाच जीवा नंदिनीच्या खूप जवळ जातो आणि दोघांमध्ये हे खूप रोमॅन्टिक बॉन्डिंग चालू असतं. तर आता इकडे काव्या आणि पार्थ त्यांना बघितलंच न बघितलं करतात आणि त्यांच्याकडे बघत नाही. तर पार्थ तर लगेच काव्याला म्हणतो, हे बघा ना काव्या, जीवा बघा ना नंदिनीला कसा बॅटिंग करायचं शिकवत आहे आणि दोघं हे किती क्यूट दिसत आहे. तर मग मला असं वाटतंय, तर काव्यामध्ये काय वाटतंय तुम्हाला? तर पार्थ म्हणतो एक मिनटं माझं ऐकून तर घ्या. तर पार्थ म्हणतो मला असं वाटतंय की मी तुम्हाला बॉलिंग करायला शिकू का? तर लगेच आता का काव्या त्याच्याकडे डोळे बटरून बघते. तर लगेच पार्थ म्हणतो सॉरी सॉरी, तुम्हाला बॉलिंग येत असणार असं मला वाटतंय. आणि परत ते दोघंही जीवाकडे बघतात आणि तेव्हा नंदिनी आणि जीवाला कळतं की पार्थ आणि काव्या त्यांच्याकडे बघत आहे. दोघंही लाजतात आणि दोघेही लांब होतात. तर अशा प्रकारे ह्यांचा मस्त असा इकडे रोमॅन्टिक सीन वगैरे चाललेला आहे. पण आता वसुधा आणि रम्याने सर्व पुरावे घेऊन त्या तिथून देशमुख घराकडे निघाले आहे. आता पुढील भागामध्ये नक्की काय धमाका होणार आहे हे तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.